बँगलोर विमानतळावर एक अभिनेत्री अटक होते. तिच्यासोबत असतो सोन्याचा मोठा साठा. सोशल मीडियावर फोटो झळकतात, न्यूज चॅनल्सवर चर्चा रंगते आणि अचानक संपूर्ण देशाचं लक्ष तिच्याकडे जातं. पण ही कथा तितकी सरळसोट आहे का, की यात काही गुंतागुंतीच्या सावल्या आहेत? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते pol khol. Ranya Rao दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतून ओळख मिळवणारी अभिनेत्री, प्रसिद्धीच्या झोतात असलेलं एक नाव. पण आता तिच्या नावासमोर लागला आहे एक गंभीर आरोप, सोन्याच्या तस्करीचा. दुबईहून परतताना तिच्या बॅगमध्ये नव्हे तर शरीराच्या वेगवेगळ्या भागात सोनं लपवून आणल्याचा दावा केला जातोय. चौदा किलो सोनं, बारा कोटी छप्पन्न लाख सोनं. पण खरी कहाणी यापेक्षा मोठी आहे. तीन मार्च दोन हजार पंचवीस, बँगलोर विमानतळ. दुबईहून परतणाऱ्या Ranya रावला अटक करण्यात आली. पण इथं प्रश्न फक्त तिच्या अटकेचा नाही. Karnataka तील भाजप आमदार बसनगौडा पाटील यटनाल यांनी केलेल्या अश्लील विधानामुळे हा मुद्दा आणखी तापला. तिच्या संपूर्ण शरीरात सोनं होतं, जिथे जिथे जागा भेटली तिथं तिनं सोनं लपवून ठेवलं होतं, असं ते म्हणाले आणि या वक्तव्यावरून राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालं. पण या प्रकरणात एक वेगळीच ट्विस्ट आहे. Ranya Rao ही कोणत्याही सामान्य कुटुंबातून आलेली व्यक्ती नाही. ती आहे Karnataka चे डीजीपी रामचंद्र राव यांची सावत्र मुलगी. म्हणजेच Karnataka च्या पोलीस महासंचालकाच्या कुटुंबातील व्यक्तीवर तस्करीचे गंभीर आरोप आहेत. हा योगायोग म्हणायचा की अजून काही खोल राजकीय खेळ सुरू आहे? रामचंद्र राव Karnataka पोलीस दलातील मोठं नाव. राज्याचा कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणाऱ्या या अधिकाऱ्याच्या सावत्र मुलीवर असा गंभीर आरोप लागणं म्हणजे संपूर्ण यंत्रणेलाच एक मोठा धक्का. विमानतळ प्रोटोकॉल अधिकाऱ्याने स्पष्ट केलं की त्यांनी Ranya रावला तिच्या वडिलांच्या सूचनेनुसार सोडण्याचा प्रयत्न केला. म्हणजेच हा केवळ अभिनेत्रीचा गुन्हा नाही, तर त्यामागे एका मोठ्या सत्तेचा हात असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दुसरीकडे Ranya Rao मात्र आपल्यावर अन्याय झाल्याचा दावा करत आहे. तिने डी आर I अधिकाऱ्यांवरच आरोप करत म्हटलं की तिला जबरदस्तीने रिकाम्या कागदांवर सह्या करायला लावण्यात आल्या, तिला मारहाण करण्यात आली आणि तिने काहीही केलं नाही, असं तिचं म्हणणं आहे. पण जर ती निर्दोष असेल तर चौदा किलो सोनं तिच्याकडे आलं कुठून आणि तिच्या घरातून जप्त केलेले कोट्यवधींचे दागिने आणि रोख रक्कम कशी आली? ही केस फक्त एका अभिनेत्रीवरच्या आरोपांची नाही, तर संपूर्ण व्यवस्थेवरच मोठं प्रश्नचिन्ह आहे. जर एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या कुटुंबातील व्यक्ती इतक्या सहज तस्करी करू शकत असेल तर सामान्य नागरिकांचं काय? आणि जर ही केस राजकीय हस्तक्षेपामुळे वेगळ्या दिशेने नेली जात असेल तर खरं सत्य कधी बाहेर येणार? यटनाल यांनी आता विधानसभेत संपूर्ण माहिती जाहीर करण्याचं आवाहन दिलं आहे. यात कोणते मंत्रिमंडळातील चेहरे समोर येणार? Ranya Rao खरंच तस्कर आहे की कोणत्या तरी मोठ्या राजकीय कटाची केवळ प्याद आहे, हाच मोठा प्रश्न आहे. या प्रकरणातील सत्य समोर येईपर्यंत Ranya Rao आणि तिच्या वडिलांभोवती संशयाची सावली राहणार. सोनं झळकतं, पण त्याच्या मागे अनेकदा काळोखी छाया असते आणि ती सावली नेमकी कोणाची आहे हे कळायला थोडा वेळ लागेल. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.